सेविकांना लॉग इन कसं करावे यामध्ये प्रॉब्लेम्स येत आहे. तरी त्यामध्ये लॉग इन करण्यासाठी सर्वात आधी P M M V Y log in असं टाईप करा व सर्च करा. त्यानंतर यामध्ये हे जे दिलेलं आहे प्रधानमंत्री मातृवंदना योजना होम, या लिंकवर क्लिक करा. मग असा पेज ओपन होईल. ठीक आहे. त्यानंतर लॉग इनवर क्लिक करा, इथल्या लॉग इनवर क्लिक करा आणि त्यानंतर युजर I D टाका. युजर I D सर्व अंगणवाडींना ए एन जी कॅपिटल लेटरमध्ये टाईप करणं अनिवार्य आहे. त्यासाठी तुमचे I D टाका ए एन जी आणि अंगणवाडी कोड. अंगणवाडी कोड जर का तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्या पोषण ट्रॅकरवर सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. आणि पासवर्ड, सर्व पासवर्ड सर्व सेविकांचे आपले वेगवेगळे आहेत, तरी ते जे पासवर्ड तुम्हाला पुरवण्यात आलेले आहे ते पासवर्ड तुम्ही टाकावे. त्यानंतर हे लाल अक्षरात जे कॅप्चा दिलेलं आहे ते जसेच्या तसे लिहावे. जर का के मोठ्या अक्षरामध्ये आहे तर के मोठ्या याच्यातच लिहा आणि दुसरा के लहान आहे तर लहान लेटरमध्येच करा. जसं की के कॅपिटल आणि के you to M कॅपिटलमध्ये आहे आणि नाईन. हे कॅप्चा वर जसं दिलेलं आहे तसंच मी खाली सुद्धा टाईप केलेलं आहे आणि तुम्ही सुद्धा तसेच टाईप करा, तेव्हाच लॉग इन होईल. मग त्यानंतर असा पेज उघडेल, मग तिथे जाऊन व्हेरीफाय करा आणि यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर जे रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर आहे त्यावर तुम्हाला ओ टी पी पाठवण्यात येईल. तुमचा मोबाईल नंबरचे जे चार शेवटचे चार डिजिट आहे ते तुम्हाला इथे दिसणार व त्यावरच ओ टी पी गेलेले असणार. त्यानंतर ओ टी पी जे तुमच्या मोबाईलवर गेलेलं आहे ते टाका पण आणि ओ टी पी टाकल्यानंतर व्हॅलिडेटवर क्लिक करा. अशा प्रकारे प्रत्येक सेविकेचे मातृवंदनेचे लॉग इन I D टाकल्यानंतर आपला पेज असा ओपन होईल.
हे पेज उघडल्यावर तुमचे नाव तुम्हाला वरती इथे उजव्या साईडला दिसेल व डाव्या बाजूला हे जे तीन लाईन आहे त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला डाटा एंट्रीच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर डाटा एंट्रीच्या याच्यावर क्लिक केल्यानंतर बेनिफिशरी रजिस्ट्रेशन, असे लाभार्थी ज्यांचे पोषण ट्रॅकरवर नोंदणी नाही आहे त्यांच्या नोंदणीसाठी या पहिल्या ऑप्शनवर क्लिक करा आणि ज्या लाभार्थ्यांचे नाव पोषण ट्रॅकरवर आहे त्यांचे नाव तुम्हाला due list of potential beneficiary from पोषण ट्रॅकरवर दिसून येईल आणि अशा प्रकारे तुमचे लाभार्थीचे नाव तुम्हाला दिसतील. आणि पोषण ट्रॅकरवर नोंदणी केलेल्या सर्व लाभार्थ्यांचे नाव तुम्हाला इथे दिसणार आणि जे लाभार्थी पात्र आहे त्यांची नोंदणी करण्यासाठी या रजिस्टरवर क्लिक करा आणि तेच लाभार्थी जर का अपात्र असेल तर या सिलेक्टवर क्लिक करून ते not eligible या ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे ते अपात्र होऊन जातील आणि त्यांचे नाव इथून निघून जाईल. आता आपण बघूया फॉर्म कसे भरावे. त्याकरिता या पेजवर बघा, पहिला प्रश्न आहे, केंद्र सरकारचे तुम्ही नोकरी करता का? तर नाही व अपत्य कोणता आहे तो क्रमांक टाका. त्यानंतर अपत्य जिवंत संख्या किती आहे ते टाका. त्यानंतर लाभार्थ्याकडे आधार कार्ड आहे का, असेल तर होय करा व खालच्या डब्यावर टिक करा व त्यानंतर खाली खाली या. त्यानंतर तुम्हाला दिसेल की पोषण ट्रॅकरवर त्यांची नोंदणी असल्यावर त्यांचा फेस कॅप्चर झालेला आहे का, झालेला असेल नसेल तरी या ग्रीन बॉक्सवर क्लिक करा व व्हेरीफाय होऊ द्या. त्यानंतर त्यांचा जन्मतारीख टाका, वय आपोआपच येऊन जाईल. त्यांचे श्रेणी कोणते आहे, कॅटेगरी कोणती आहे, एस टी कॅटेगरी आहे, एस सी आहे कोणते ते टाका, मोबाईल नंबर टाका आणि त्यानंतर पात्रतेचा पुरावा, एस टी कास्टचे वुमन असेल तर ते टाका, रेशन कार्ड असेल तर ते टाका. मग ओळखपत्र, ओळखपत्रा ओळखपत्रामध्ये तुम्ही election card, PAN card, ration card, e Shram card, job card व इतर सरकारी ओळखपत्राचा वापर तुम्ही करू शकता. ओळखपत्र क्रमांकच्या ठिकाणी त्याचा नंबर टाकावे व फाईल अपलोड करा. तिथे जाऊन तुम्ही जो ओळखपत्र तुमच्याकडे आहे त्याचा फोटो तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करू शकता. तो अपलोड कसा करावे हेही सांगते मी. हे फाईल अपलोड करा कडे चूज फाईलवर क्लिक करा व अशा प्रकारे दोन ऑप्शन दोन ऑप्शन येतील, एक कॅमेरा व मीडिया पिकर. मीडिया पिकरवर क्लिक करा जर का तुम्ही फोटो काढून ठेवले असतील तर, व तिथे जाऊन तुम्ही गॅलरी शोधा, जसे की वरील व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे. मी या ठिकाणी गॅलरीवर क्लिक केले व त्यानंतर तो आय डीचा फोटो कुठे आहे तो शोधला.
इथे मी पॅन कार्डचा नंबर अपलोड केलेला आहे, तरी फोटोही पॅन कार्डचाच असावे व ते फाईल सिलेक्ट कर केल्यानंतर एम सी पी किंवा R C H I D card नोंदणी क्रमांक, तो क्रमांक टाकावे, R C H I D क्रमांक व एम सी पी कार्ड नोंदणी दिनांक टाका. त्यानंतर एम सी पी कार्डचा फोटोही अपलोड करा. जसं की I D कार्डचा अपलोड केला तसंच या आय डीचा सुद्धा अपलोड करा. व एम सी पी कार्डचा फोटो अपलोड या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर एल एम पी डी शेवटची मासिक पाळी दिनांक टाका व प्रसूतीपूर्व तपासणी दिनांक टाका. प्रसूतीपूर्व तपासणी दिनांक तर प्रसूतीच्या तीन महिन्या अगोदरची तारीख असेल. त्यानंतर या यावेळेस किती जन्माला आले बच्चू आणि त्यांची संख्या टाका. कुठे जन्माला आलेला आहे, government hospital, private, home, transit कुठे. त्यानंतर बाळाचा जन्म कुठे झालेला आहे त्या संस्थेचे नाव टाका व पती लिंग कोणते आहे ते टाका. जननी सुरक्षा योजना अंतर्गत लाभ घेत आहे का ते टाकावे. एम सी पी कार्डवर लसीकरणाची नोंदणी आहे का ते टाकावे. मग त्यानंतर हे लसीकरणाचे चारही दिनांक टाकून समोरचे जे लहान डब्बे आहेत त्यावर क्लिक करणे अनिवार्य आहे, त्याशिवाय तुमचे फॉर्म समोर जाणार नाही. वरील व्हिडिओमध्ये मी सर्व तारीख टाकली व डब्यावर क्लिक केलेला आहे. त्यानंतर सध्याचा पत्ता त्यामध्ये टाकावे. लाभार्थी ज्या गावातील असेल त्या ठिकाणचा पूर्ण पत्ता टाकून अशा प्रकारे आपला फॉर्म पूर्ण भरून होऊन जाईल. त्यानंतर सबमिट करा. सबमिट केल्यावर मला असा मेसेज आला की तुमचा एफ आर एस झालेला नाही आहे पोषण ट्रॅकरमध्ये. तर आपण परत वरती जाऊन हिरव्या डब्यावर क्लिक करू, एफ आर एस पूर्ण करू आणि इथे झालेला एफ आर एस ओके आणि फॉर्म अशा प्रकारे सबमिट होऊन जाईल. सबमिट. अशा प्रकारे हा फॉर्म आपला सबमिट झाला.